शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ हर्षवर्धना संतोष भुयेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी मंडल अधिकारी बी डी पटकारे होते. निवडीनंतर भुयेकर समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. यावेळी बोलताना नूतन सरपंच सौ हर्षवर्धना भुयेकर म्हणाल्या, तेरगाड तेरवाड गावच्या विकासासाठी सत्ताधारी मंगराय सिद्ध आघाडी कटिबद्ध आहे. आमच्या आघाडीत काही दिवसापूर्वी आमच्या आघाडीचे नेते, आमचे सहकारी माजी उपसरपंच जालिंदर सांडगे यांचा आम्ही राजीनामा घेतला आणि उपसरपंच पदाची संधी दुसऱ्याला दिली. मात्र त्यांनी आमची साथ सोडली, पण ते सोडून गेले तरी आम्हाला सत्ताधारी मंडळींना काहीच फरक पडत नाही, कारण आता आम्ही साथ साथ आहे. मात्र या गद्दारांना आता थारा नाही, असं नूतन सरपंच हर्षवर्धना भुयेकर यांनी सांगितलं. यावेळी सदस्य संजय अनुसे, जालिंदर शांडगे, शशिकला वाडीकर, सुगंधा वडर, पौर्णिमा गोंधळी, लक्ष्मी तराळ तसेच सूर्यकांत पाटील, संदीप पाटील यांच्यासह ग्रामसेवक स्वाती देशपांडे, तलाठी एस एस कारंडे व मंगराय सिद्ध आघाडीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आघाडीमध्ये जी एक मूठ होती ती एक मूठ अशीच कायम राहील, एक मूठ ही फुटणार नाही अशी मी ग्वाही देते. आणि मला एक इथं आवर्जून सांगायचं आहे की जे माजी उपसरपंच आहेत त्यांचाही आम्ही राजीनामा आमच्या सांगण्यावरून त्यांनी राजीनामा दिला आणि आमच्या त्याच आघाडी आघाडीतल्या सदस्यांना आम्ही उपसरपंच पदासाठी आम्ही त्यांना म्हणजे हे दिलं, ठरल्याप्रमाणे दिलं. पण इथं काय झालं की जे ठरल्याप्रमाणे मिळालं होतं ते उपसरपंच पदासाठी उपसरपंच होते, त्या उपसरपंचाने म्हणजे ह्या आघाडीशी गद्दारीपणानं वागलेलं आहे. असं गद्दारपणानं खरोखर वागू नये. आघाडीची जी एक मूठ बांधणी आहे ती एक मूठ बांधणी खरोखर तोडू नये. आणि ही मी ग्वाही देते की ही एक मूठ बांधणी आमची आई आहे, ही साथ ही फुटणार नाही. ठरल्याप्रमाणे गोंधळीताईंचा नंबर सरपंच पदासाठी होईल. आणि मगाशी सरांनी सांगितले की मी प्रभाग क्रमांक तीन मधून तेरा मतांनी जिंकून आलेली आणि आजची तारीख बघता चोवीस एक चोवीस ह्याची जर बेरीज केली तर तेरा होते, तर त्या तेरा मत हे तेरा आणि ते तेरा जे आघाडीशी आमची आमच्याशी जे गद्दारीपणाने जे वागलेले आहेत, जे गद्दार आहेत त्यांचे तीन तेरा वाजलेत.